भावांनो नमस्कार, मी दिलीप गवई, पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि नेहमीप्रमाणे आज एका औषधी वनस्पतीची ओळख तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्र. आज आपण ज्या वनस्पतीची ओळख पाहणार आहोत तर ती पॅरालिसिससाठी, ज्या लोकांना पॅरालिसिस होतोय त्यासाठी त्या वनस्पतीची चांगली मदत होणार आहे मित्र. भावांनो, मी ज्या वनस्पती तुम्हाला दाखवतो याचा गोरगरिबांसाठी उपचार करा आणि ह्या वनस्पती त्यांच्यापर्यंत पाठवल्या गेल्या पाहिजे. हे व्हिडिओला आपल्या व्ह्यू कमी मिळत आहेत, तुम्ही शेअर कमी आहेत, ह्या व्हिडिओ शेअर करत जा दुसऱ्यांपर्यंत, कारण ह्या वनस्पतींची लोकांना माहिती होणं खूप गरजेचं आहे. तर चला तुम्हाला ती वनस्पती मी आज दाखवतो. तर बघा मित्र, हीच ती वनस्पती आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपल्याला भारतभर कुठेही सापडतं. याला अशा प्रकारचे फळं येतात. आता हे अनुभव आहेत आम्हाला, पण याचे थोडे शास्त्रीय नावाची थोडी अडचण येते, म्हणून याची ओळख करून घेणं जरुरीचं आहे. बघून घ्या पहिले. अशा प्रकारचे तीन याची याला पानं आहेत, कंगुरीदार, आणि हे अशा प्रकारचे याला फळं येतात. आणि याचे फुल मी दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला ओळखायला सोपं जाईल. थांबा एक मिनिट. तर बघा मित्र, ही अशी फुलं आहेत, याला बघून घ्या. हे कुंपणावर कुठेही आपल्याला झाडावर बऱ्याच प्रमाणात मिळतंय. याच्या फळावरून तुम्हाला ओळखलं असेल तुम्ही.
माझा कॅमेरा थोडा साधारण आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला ओळखायची थोडी अडचण येऊ शकते, तरी म्हणून मी जवळ घेऊन तुम्हाला दाखवतोय. तर बघू शकता, याला बहुतेक काहीतरी निशोत नाव आहे याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये. कोणाला जर याचे नाव माहीत असले तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्ही वनस्पती एकदा ओळखून घ्यायची. वेल ही फुलं आहेत आणि अशा प्रकारची याला हे फळं येतात. तर मित्रो, लकवा म्हणजे पॅरालिस, अर्धांगवायू ज्याला आपण म्हणतो, त्यासाठी ही एक जबरदस्त औषधी आहे. तर आता याचा औषधी उपयोग कसा करायचा हे पण मी तुम्हाला सांगतोय. तर हे असे फळं आहेत, हे वाळल्याच्या नंतर बघा तुम्हाला मी ते पण दाखवतोय कसे होतात. बघा, वाळल्याच्या नंतर हे फुलं अशा प्रकारचे होतात. त्याच्यामधून ह्या करड्या अशा काळवट रंगाच्या बिया निघतात बघा. बघा मित्र, हे अशा बिया निघतात त्याच्या प्रकारच्या. काळ्या रंगाच्या बिया निघतात. मित्र, या बियाचंच आपल्याला औषधामध्ये काम आहे. तर हे बी आता जमा करायचं आहे. जवळपास अर्धा किलो बी आपल्याला जमा केलं. अर्धा किलो बी जमा केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1 लिटर मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि ह्या अर्धा किलो बी याचं वाटून चूर्ण करायचं आणि अर्धा किलो बी त्या मोहरीच्या तेलामध्ये टाकून याला मंद अग्नीवर म्हणजे जशी हळू हे लावून याला कडवायचं आहे. ज्यावेळेस हे पूर्णपणे जळून जात आहे पावडर, त्यावेळेस ते तेल गाळून घ्यायचं आणि ते तेल ज्या भागावर ते पॅरालिसिस तुम्हाला डाव्या हाताला किंवा उजव्या बाजूला कुठल्याही बाजूला होऊ शकतो, ज्या भागाला तो आपल्याला बाधित जागा आहे त्या जागेवर ते तेल लावून मालिश करायची. याच्यामुळे मित्र आपल्याला बऱ्याच लवकर प्रमाणात आराम पडल्यासारखा तुम्हाला दिसून येतो. एकदम जबरदस्त औषधी आहे मित्र, याचा वापर तुम्ही करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट याचे पाहायला मिळतील. मी पूर्वी हे औषधं देत होतो मित्र, पण आता काही कामास्तव हे औषधं माझ्याकडून काढणं होत नाहीत, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचा तुम्हीच करा आणि तुम्हीच घरच्या घरी याचा वापर करू शकता, काय अडचण नाही. एकदा परत पाहून घ्या, जर कोणाला ओळखलं नसेल, अशा प्रकारचे फुलं येतात, हे फळं येतं आणि हे अशा प्रकारचे फुलं येतात याला. ही वेल कुठे आपल्याला भारतभर कुठे सापडतं, याचं बीज आपल्याला जमा करून ठेवायचं आहे फक्त. हे बी पॅरालिसिसवर चांगल्या कामाला येतं मित्र. याचा जर आपण रोज दोन्ही टाईम जर त्या पॅरालिसिसवाल्या पेशंटची मालिश जर केली या तेलानं तर खूप तुम्हाला आराम पडलेला त्या माणसाला पाहायला मिळेल. 4-8 दिवस, 8-15 दिवस, महिनाभर, एका महिन्यामध्ये तुम्हाला चांगला आराम पडलेला पाहायला मिळतोय. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा जा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा मित्रो, कारण हे ज्ञान सगळ्यापर्यंत गेलं पाहिजे, सगळ्यापर्यंत. आपल्या व्हिडिओला शेअर कमी आहेत, शेअर करत जा आणि कमेंट करत जा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या भावांनो.